हाय हॅलो फ्रेंड्स, स्वागत करते तुमचं माझ्या यूट्यूब चॅनेलवर. तर मी आहे Nita Ghongade. तर तुम्हाला असं वाटत असेल अचानक कुठं आली आहे, तर आम्ही सगळ्या मैत्रिणी त्यांची फॅमिली मिळून आलो आहोत आता. तर तुम्ही बघू शकता आणि कमेंट करून सांगा तर आम्ही कुठं आलोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि एन्जॉय करा. तर आम्ही पण खूप
बाहेरून बाहेरून.
इथे इथे खाली हे इथं कबर.
हे बाबा, समोर जाऊ नका.
अकबरांची कबर पकड बाळा. त्याच्या मागे बघा, डोंगरावर मंदिर दिसतंय तिकडे. चला आता.
तर आम्ही आलेलो होतो बीबी का मकबरा इथे आणि हा मिनी ताजमहल जे ओळखला जातो, नंबर 2चा ताजमहल म्हणून ओळखला जातो. याच्यानंतर आम्ही जाणार आहोत प्राणी संग्रहालय आणि सिद्धार्थ गार्डन इकडे जाणार आहोत.
मकबराला आलोत आता.
आणि वॉटर पार्कला फुल आम्ही एक दिवस देणार आहोत, कारण एकदा जर मुलं जर घुसली वॉटर पार्कमध्ये गेलोत ना तर निघायचं नावच करत नाही.
चार्जिंग मोबाईलची माझ्या मोबाईलची कमी झाली, त्यांची लावली. जाऊन दाखवते. मी पण पहिली बार आलेली आहे.
तर त्याच्यामुळे आम्ही फक्त हे एक स्पॉट बघितला आणि नंतर सिद्धार्थ गार्डन आणि याच्यानंतर आम्ही चाललो आहे आता वॉटर पार्कला.
कोण आहे पीछे तो देखो.
तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर आता आम्ही मस्त आलो आहे गार्डनमध्ये आणि इतकं छान वातावरण, थंडगार वाटायला, असं वाटायला इथून उठूच नाही. आणि मस्त लेकरं खेळायले ते आम्हाला, आम्ही पण थोडंसं म्हणलं खेळावं पण नको. आणि याच्यानंतर आम्ही प्राणी संग्रहालयामध्ये घेतला आणि तिथं मला प्राणी संग्रहालयामध्ये गेल्यावर ते साप अजगर होते, त्याच्यामुळे मी फक्त एका मिनिटाचा व्हिडिओ काढला आणि तेही दूर, कारण भीती वाटते.
स्पॉट करायचे आहेत ना, त्याच्यामुळं काय होते काय माहिती, पावसानं काय होतंय. मस्त मुली एन्जॉय करायला बघा.
तर किती प्रसन्न वाटलं आणि तुम्हाला पण आवडलं ना. तर याच्यानंतर आम्ही जाणार आहोत प्राणी संग्रहालयामध्ये आणि मी हा व्हिडिओ दुरून दुरून काढणार आहे, कारण मला खूप भीती वाटते साप अजगराची. तर त्याच्यामुळे दुरून दुरून एका एका मिनिटाचा मी व्हिडिओ काढलेला आहे. आणि बघू शकता, बापरे, मला काढताना पण काय म्हणते ते बघताना पण खूप भीती वाटेल असे ते होते. आणि मी नंतर हा मोबाईल दिला मुलीजवळ आणि त्यांना म्हणलं हा व्हिडिओ काढा आणि मी राहिले साईडला. आणि याच्यानंतर आम्ही जाणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा.
हा हा, ती तिकडं काढायली का तुमचा एक काढतो सरळ रेडी.